Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
घंटागाडी उशिरा बाहेर पडली तर चालकावर दंडात्मक कारवाई करणार. स्वच्छतेच्या कामात हलगर्जीपणा केल्यास कारवाई, उपायुक्त स्मृती पाटील यांचा घंटागाडी चालकांना इशारा. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छतेचा रोडमॅप तयार करण्यात आला असून याचाच एक भाग म्हणून घंटागाड्या यांना रोडमॅप देण्यात आला आहे. सकाळी सहा वाजता घंटागाडी बाहेर पडली पाहिजे. एखाद्या प्रभागात घंटागाडी उशीर झाल्यास संबंधित चालकावर दंडात्मक कारवाई केली जाईल, असा इशारा उपायुक्त स्मृती पाटील यांनी महापालिकेत घंटागाडी चालकांच्या आयोजित बैठकीत दिला आहे. स्वच्छता कामात घंटागाडी चालकांनी हलगर्जीपणा केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही स्मृती पाटील यांनी दिला आहे. महापालिका क्षेत्रातील घंटागाड्या चालकांची बैठक उपायुक्त स्मृती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेत पार पडली. या बैठकीस मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी तसेच सर्व स्वच्छता निरीक्षक आणि घंटागाडी चालक व मुकादम उपस्थित होते. यावेळी बोलताना उपायुक्त स्मृती पाटील म्हणाल्या की सर्व घंटागाडी चालकांनी सकाळी सहा वाजता आपली घंटागाडी ही बाहेर काढलीच पाहिजे. जे याबाबत कंटाळा करतील त्यांच्यावर दंडात्मक बरोबर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. त्याचबरोबर सकाळी दहा ते बारा या वेळेत घर टू घर संकल कचरा संकलन झाला पाहिजे व बारा ते दोन या दरम्यान अपार्टमेंटमधील कचरा संकलित केला पाहिजे. घंटागाडी प्रभागात फिरत असताना त्यावरती ध्वनी यंत्रणाही सुरू असणे आवश्यक आहे, असा सूचनाही उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिली. आयुक्त सत्यम गांधी यांनी तिन्ही शहर स्वच्छतेच्या संदर्भात केलेल्या नियोजनानुसार घंटागाडी चालकांनी आपापल्या दिलेल्या रोडमॅपप्रमाणे कचरा संकलित करायचा आहे. यामध्ये हलगर्जीपणा झाल्यास संबंधित घंटागाडी चालकावर दंडात्मक बरोबर कायदेशीर कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे स्वच्छतेच्या कामात कोणीही कंटाळा किंवा हलगर्जीपणा करू नये, असा सूचनाही स्मृती पाटील यांनी सर्व घंटागाडी चालकांना दिल्या आहेत.
महानगरपालिकेमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही प्रश्न कचरा उठाव आहेत, घंटागाडी घरोघरी जात नाही, याबाबत आम्ही युद्ध पातळीवर काम सुरू केलेलं आहे. यामध्ये एक विषय असा होता की वेळेत घंटागाड्या जात नाहीत किंवा मध्ये मध्ये थांबल्या जातात. या सगळ्याचा आढावा फिरती करून आम्ही घेतलेला आहे आणि या माध्यमातून आज सगळ्या ड्रायव्हर्सना इथं यासाठी बोलवलेलं आहे की त्यांनी वेळेत यावं. मधला जो